लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता हरीश सिंचनाला भेटायला तिच्या रूममध्ये गेलेला असतो. त्यानंतर सिंचना बाहेर येते. हरीश म्हणतो की हनी, माझ्याशी तू अशी वागू नकोस, मला माझा याच्यामध्ये काहीही दोष नाही आहे. माझ्या परीने मी हे लग्न थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण काहीही यश मिळालं नाही. शेवटी तुझ्याच घरच्यांनी परमिशन देऊन टाकली. सिंचना म्हणते की माझ्या घरच्यांनी नाईलाजाने परमिशन दिलेली आहे आणि मी तर या लग्नामध्ये अजिबात हॅपी नाही आहे. मला या लग्नामध्ये काडी मात्रसुद्धा इंटरेस्ट नाही आहे आणि तूसुद्धा आता मला अजिबात भेटायला येऊ नकोस. बास कर, मला तुझ्यासुद्धा काहीही बोलायचं नाही. तर मला इथे दळवींची सून म्हणून अजिबात रिप्रेझेंट होण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. तुझी बायको म्हणून तर अजिबात नाही. त्यानंतर हरीश म्हणतो की तुझा विश्वास परत मिळवण्यासाठी तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तू फक्त सांग तुझ्यासाठी मी काय करू. त्यानंतर मात्र सिंचना खूप खतरनाक अशी अट हरीश समोर ठेवते. ती हरीशला म्हणते की तू या लग्नामध्ये आज दळवींचा मुलगा म्हणून नाही तर गाडेपाटलांचा जावई म्हणून स्वतःला रिप्रेझेंट करायचं. त्यानंतर तू माझा नवरा म्हणून इथे लग्नामध्ये सर्व विधी पूर्ण करायचे, तर भावनाताईंचा भाऊ म्हणून तू कोणताही विधी या लग्नामध्ये करू शकत नाहीस. त्यानंतर तू फक्त गाडेपाटलांचा जावई आहेस आणि तू दळव्यांची बाजू सोडून गाडेपाटलांच्या गटामध्ये येऊन सामील व्हायचं आहे. तुला जर हे शक्य होणार असलं तर मी तुला माझा नवरा म्हणून पुन्हा स्वीकारायला तयार आहे. त्यावेळेस हरीश क्षणाचाही विलंब न लावता लगेच सिंचनाला म्हणतो की होय, मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत, तर मी आज दळवींचा मुलगा नाही तर तुझा नवरा आणि गाडेपाटलांचा जावई म्हणूनच या लग्नामध्ये सगळे विधी पूर्ण करणार आहे. हे ऐकल्यावर सिंचनाला खूप मोठा धक्का बसतोय, पण हरीशने असा धक्कादायक निर्णय सिंचनामुळेच तर घेतलेला आहे.